मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी नाना हो नाना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटी दाबायला विसरू नका.
कंपनीत कामासाठी माणूस पाहिजे. हॅलो.
हॅलो, बोला.
हा, म्हटलं तुम्ही जाहिरात टाकली का?
हो हो.
माणूस कामासाठी पाहिजे. आहे माझ्याकडे माणूस. मग हो.
हा का? मी प्रत्यक्ष घरी येईल तुमच्यावाल्या आणि मग बघून घेऊ तुमचा कोणता माणूस आहे काय आहे ते. हा, ठरवून पण घेऊ मग.
चालेल चालेल. हो हो, चालेल चालेल. इकडे या.
हं, काय काय?
इकडे कुठं उंडरायला जाऊ नका म्हटलं मित्रांबरोबर.
कुठे आता कुठं जातोय मी?
हा, मग पावसा पाण्यात कुठं भिजायला जाऊ नका, पाहुणे येणार आहे, घरातच राहा. या इकडे या, इथं बसा. घ्या बसून, बसा इथं. हा पेपर घ्या आणि वाचत बसा, कुठं जाऊ नका.
हा, करा करा हा.
हा, आवरत बसा तुम्ही.
कर कर लवकर करून घे.
हा.
हा. या.
शांता घोरपडे इथंच राहतात का?
हो हो.
हा?
हो हो, या बसा.
कुठं गेला त्या?
या, हे कोणाला बघ ग.
घरातच आहे ना?
हो, घरातच आहे. शांता,
काय हो?
हे कोणाला बघ ग.
कोण आले?
कोण आहे बघ बरं.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, कोण तुम्ही?
अहो, मी कंपनीचा मॅनेजर आहे.
हा.
आम्हाला खूप माणसांची गरज असते म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलोय.
बर.
आता सविस्तर आपण चर्चा करू.
हो हो, चालेल.
तर कोण माणूस आहे तुमच्याकडं आमच्या कंपनीमध्ये काम करेल असा?
तुम्हाला पाहिलं नाही का तुम्ही आतापर्यंत? हे केव्हाचे उभे इथं बसले.
अच्छा अच्छा, हे माणूस आहे का?
हा, हे आमचे घरवाले. हा.
हे मिस्टर का तुमचे?
हो हो.
अच्छा, तुम्हाला किती पेमेंट दिलं पाहिजे?
90,000 रुपये पेमेंट दिला पाहिजे त्यांना.
90,000 रुपये?
हो.
किती, 10 वर्षाचे का 5 वर्षाचे?
एका महिन्याचे.
एका महिन्याचे 90,000 रुपये यांना?
हा मग. हो, शिक्षण झालेलं ना त्यांचं. हे काय एवढं हे चालवता ना ते.
अहो, त्या शिक्षणाला मारा गोळी.
हा.
बेकारी किती वाढली माहिती आहे ना आपल्या भारतामध्ये?
बेकारी जाऊ द्या, पण त्यांना सगळं येतं. लॅपटॉप, कॅमेरा, ते काय म्हणताय कॅम्प्युटर, सगळं चालवून घ्या त्यांच्याकडून सगळं.
अहो येऊ द्या ना, डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक लोक आहे ना, असे थप्पीची थप्पी पडलेली आहे भारतामध्ये.
हा.
कित्येक डॉक्टर लोकांनी दवाखाने खोलून ठेवले, पेशंटचा पत्ता नाही.
हा, असं असं.
तुम्ही काय नाही.
सिव्हिल इंजिनियर आहे लाखानी, त्यांना बांधकाम भेटत नाही.
बरं ते जाऊ द्या, बाकीचं सोडा. तुम्ही किती देणार आहे?
अहो तुम्ही तर भलं मोठं तोंड वाचवलं, 90,000 कशाला म्हणतात?
मग किती देणार आहे एक शब्द तुम्ही सांगा.
अहो तुम्ही असा शब्द टाकला मॅडम तर मी काय बोलू?
काय बोलू म्हणजे?
हा,
अहो तुम्ही रोजचे माणसं घेऊन जाणार आहे, कामाला लावणार आहे, मग तुम्हाला कळलं पाहिजे ना रोज किती देता म्हणून.
अहो मला कळलं, पण तुमची अपेक्षा बघून आहे ना मी काय बोलू तुमच्या, माझं डोकं काम करीन.
बरं बोला, एक शब्द बोला.
हा,
हा बोला ना, एक शब्द बोला.
मी फक्त 10,000 रुपये महिना देईल त्यांना.
10,000 रुपये?
तुम्हाला मनापासून तुमचा नवरा आमच्या ताब्यात.
अहो ते काय घंटा गाडीवाले का 10,000 रुपये महिना पेमेंट द्यायला घ्यायला?
अहो लय,
अहो त्यांना एवढं डोळ्या फोडून फोडून त्यांना काम करायचंय तिथं.
अहो ते काय काम करायचं आमच्या हातात आहे.
हा,
तुम्ही हे त्यांचं घरचं काम सांगूच नका.
त्यांचं घरचं काम नाही येत ना ते, त्यांचं ऑफिसच काम आहे ते.
आमच्या ताब्यात माणूस
म्हणून तर तुम्हाला म्हणलं कंपनी त्यांना ऑफिसमध्ये ठेवा.
आमच्या कंपनीमध्ये आलो ना, त्यांना घेतलं ना आमच्या कंपनीमध्ये, आम्ही जे काम सांगू ते त्यांनी करायचं असतं.
हा,
तुम्ही हा घरातलं त्यांचं जे काय काम करता ना रोजचं ते विसरून जा आता. आणि पुन्हा एकदा मला आकडा सांगा फिक्स.
मी तुम्हाला सांगितलं 90,000 रुपये घेऊ, तुम्ही लास्ट काय ते देणार आहे ते सांगा.
आता मी तर सांगितलं फार तर 10 बोललो ना, तर आता 12,000 रुपये महिना देऊ.
खरं सांगू का तुम्हाला,
सांगा ना.
ते 12 राहू दे तुमच्याकडं आणि 10 राहू दे तुमच्याकडं.
बर,
मला नवरा डायरेक्ट विकूनच टाकायचा आहे.
काय बोलतात?
हो, किती देसाल?
म्हणजे विकून टाकायचा मरेपर्यंत आमच्याकडंच.
हो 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 हो, सगळं तुम्ही दवा पाणी सगळं तुम्हीच करा त्याचं.
अरे बापरे,
विकून टाकलं म्हणजे विषयच राहत नाही ना.
मी तर पहिल्यांदा ऐकू राहिलो बा असं.
हो हो, किती देसाल सांगा, त्याची किंमत सांगा.
हा, अरे बापरे, मग तर मला विचार करावा लागेल मॅडम, कारण आतापर्यंत असा व्यवहार आम्ही केलाच नाही ना. आम्ही फक्त कामाला माणसं ठेवतो, असे विकत माणसं घेणं हे कधी केलंच नाही.
आता करून बघा तेवढं, पहिल्यांदा इथून सुरुवात करा.
आणि मला आहे ना पहिल्यांदा अशी बाई भेटली का जी आपला नवरा विकायला तयार आहे पैशासाठी.
अहो काहीच कामाचा नाही तो माणूस, काहीच करत नाही.
नाही नाही, काहीच करत नाही.
नाही,
मग तुम्ही वैतागल्या,
वैतागलं विकून टाकायचं, मग काय करणार.
काही करीत नाही म्हणून.
हा, काम नाही, धंदा नाही, रुपया नाही, पैसा नाही, काही नाही, नातेवाईक कोणी विचारते नाही त्यांना. हिंडायचं मित्रांबरोबर, बस झालं, तेवढंच करायचं.
अहो हा मॅडम, पण तुम्ही असा हा खतरनाक निर्णय घेतला.
तुम्हाला विकत घेऊन जायचंय का?
अहो हा, आम्हाला माणसाची खूप आवश्यकता आहे,
घेऊन जा मग, किती द्याल?
म्हणजे पूर्ण मरेपर्यंत आमच्या ताब्यात विकत घेऊन टाकायचा आम्ही.
हो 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 हो.
हा बरं, हा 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 हम्म हम्म हम्म
आता ही खुर्ची कशी, ही तुमची आहे बरोबर ना? ही जर तुटली तर तुमचीच समजायची, भंगारमध्ये तुम्हीच विकणार आहे तिला, बरोबर ना?
अच्छा अच्छा, हा हा.
तसं मेलं वाटे तुम्हीच लावून द्यायचं, नाडू ते तुम्हीच गंगेत वाहून यायची.
अरे बापरे, लय जगा वेगळा विचार केला गाड्या तुम्ही.
हो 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 हो,
हा, म्हणजे आम्ही विकत घेतल्यावर आमच्या कंपनीमध्ये काम करता करता मृत्यू आला त्याचा, तुम्ही काही ऑब्जेक्शन घेणार नाही ना?
तिकडच बघायचं ते. नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. विकून टाकलं आम्ही, विकून टाकली वस्तू होती, विकून टाकली घरातली.
हा नाही, हा हा मुद्दा मला आवडला. पण आता किती किंमत द्यावा याच्याबद्दल जरा मला विचार करावा लागेल.
मग मी सांगते ना तुम्हाला, तुम्ही किती देणार आहे?
अहो हा तुम्ही सांगशाल.
पण मग मी एक सांगते तुम्हाला, 15 लाख रुपये द्या फक्त.
15 लाख?
हो, 15 लाख रुपये द्या आणि बिंदास घेऊन जा.
अहो मॅडम, अहो मॅडम, आतापर्यंत आम्ही असा माणूस कधी खरेदी केला नाही.
हा,
तुम्ही बी आतापर्यंत जिंदगीमध्ये पहिल्यांदाच असा नवरा विकू राहिले ना, किंवा असं एखादा
अहो, मला पहिला नवरा म्हणजे मला का 10-12 नवरे होता का काय?
नाही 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 नाही, ते नाही म्हणत मी, पण एखाद्या बाईनं असा आपला नवरा विकताना कधी तुम्ही ऐकलेले पाहिलेले आहे का?
मग मी पिक्चर मध्ये पाहिलं होतं, पिक्चर मध्ये.
अहो तो पिक्चर आहे मॅडम,
मग आपण हकीकत करून बघू.
हकीकत करून बघू, हे अगदी खरंय. आता तुम्ही जे 15 लाख रुपये सांगितले,
मग मग कमी झाले ते, कमी सांगितले तुम्हाला उलटे तुमच्या हिशोबाने.
कसे कमी सांगितले, कोणत्या बेसवर सांगितले मला सांगा ना.
हा, कोणत्या बेसवर असं? अहो तुम्ही ना त्यांच्याकडून रात्रंदिवस काम करून घ्या. एकदा माझा नवरा विकत घेतला तर तुम्ही रात्रंदिवस 24 तास त्यांना काम करायला लावलं तर ते नाही म्हणणार नाही.
हा हा का?
हो, आणि ते तुम्हाला कसं काम करून घ्यायचं आणि किती प्रगती करायची, 15 लाख रुपयाची 30 लाख रुपये कसे करायचे ते तुमच्या हातात आहे.
अहो मॅडम ठीक आहे, आमच्या हातात आहे, परंतु मला
मग तुम्हाला कसं राबायचं ते तुम्ही ठरवा ना.
हा ठरू ना.
मग माझी तोंडाची किंमत सांगितली.
हा, पण एकदा विकल्यानंतर तुमची अजिबात तक्रार चालणार नाही.
हो, तुम्ही किती देणार आहे? नाही, स्टॅम्प लिहून देऊ ना आम्ही तुम्हाला, स्टॅम्प.
हा ना? नाही, ती काय प्रोसिजर आम्ही कंपनी थ्रू करून घेऊ, परंतु तुम्ही परत पलटायला नको.
हो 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 चालेल. नाही नाही नाही.
हा, नाही तर तुम्ही आम्हाला नवरा विकून टाकायचा, 4-6 महिने व्हायचे, परत तुम्ही यायचं कंपनीमध्ये, हा माझा नवरा आहे म्हणायचं, ते बिलकुल चालणार नाही.
हम्म. नाही नाही. हम्म. नाही नाही नाही.
हा हा, मग या गोष्टीवर आहे ना आता फायनल सांगा तुम्ही. 17 लाख, 17 लाख खूप होतात.
सांगितलं ना. मग 15 लाख.
हा, 15 लाख, 15 लाख खूप होतात, काही कमी करा.
हा, किती? नाही नाही, 1 रुपया कमी करायचा नाही. तुम्ही किती देणार आहे?
अहो आमची 10 लाखाची अपेक्षा आहे.
नाही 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 नाही, 15 लाख रुपये द्या साहेब.
मॅडम नक्की तुमचा नवरा विकायचा आहे ना?
हो हो हो, विकायचं आहे ना.
हा, विकायचा म्हणजे विकायचा ना, निर्णय पक्का आहेत ना?
हो हो, विकायचं आहे. हो हो हो.
नवरा विकायचा?
काय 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 चाललंय? कोणाला विकायची?
नवऱ्याला माझ्या.
कोणच्या? कुठे नवरा तुझा?
तुम्हीच.
मी म्हणजे माझा सौदा हा चाललाय काय?
हो हो.
म्हणजे एवढं जड झालोय मी?
मग
हा, का बरं विकते मला तू?
मग काम धंदे करता का तुम्ही?
काय मग काय करता? मग चाललंय कसं काय तुला?
कसं काय चाललं म्हणजे?
हे तुला कपडा लत्ता मिळतो कुठून?
कुठून मिळतो म्हणजे मी माहेरून आणते माझ्यावाल्या.
मग कसं काय बाहेरून आणतो? बाहेरून आणते
मग माझे आई वडील जिवंत आहे अजून.
कसे काय जेव्हा ते? आणि मी काय करत नाही का?
मग काहीच काय केलं तुम्ही 7-8 वर्षापासून? काय केलं?
मग आता चाललंय कसं काय?
बांगडीचा काच तरी भरला का?
नाही हे नाही, हे चाललंय कसं काय?
माझी आई भरते मला बांगडीचा काच.
पण हे चाललंय कसं? तू डायरेक्ट बोलवलं, माणूस बोलवलं, ऍड केली, काय केलं, काय काय चाललंय, सौदा करायचं का? मला काय समजत नाही.
हा मग समजत नाही म्हणजे मग तुम्ही काम धंदे करता का?
मग करत ना मग चाललंय कसं?
तुम्हाला घरात बसून आईच्या भाकरी खाऊ घालू का?
बरं जाऊ दे शांती. काय काय चाललं पण हे?
तुम्हाला विकून टाकायचं आणि तिथं जाऊन काम करा तुम्ही.
का पण कशा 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 करता पण काय?
आता कशा करता म्हणजे पैसा पाहिजे, पैसा.
म्हणजे मी आवडत नाही का? मी आवडत नाही का तुला?
नाही, आवडायचा विषय नाही, पैसे नाही.
मग नाही नाही, मी जड झालो का?
पोराचं शिक्षण राहिलंय, ते शिक्षणाला पैसे लागत आहे.
मग होईल ना, करू.
पुण्याला पैसे पाठवायचे. तुम्ही बघा शांत.
हो मिस्टर,
बरं.
एक शब्द बोलू का मी आता?
हा, बोला बोला काय?
अहो आम्ही अर्ध्या तासापासून आहे ना तुमचा सौदा 100% फिक्स केला.
हा हा
हा,
17 लाख रुपयाला तुम्हाला विकत घेतलं.
हा हम्म.
आता गपचूप काय घेत शेवटचे दोन शब्द सांगायचे असेल ते सांगा या अर्धा अंगीला आणि चला माझ्या बरोबर निघायचं.
आणि तुम्ही इथून निघायचं, इथे निघायचं आणि चौदा बिवदा काय नाही, चाल या माणसाला हाकून दे, या माणसाला तू बाहेर हाकून दे.
हा हो
तुम्ही त्यांच्या बरोबर जा.
नाही नाही नाही, येईल या माणसाला हाकून दे.
मिस्टर, आम्ही अर्धा तास आहे ना दोघांमधून आहे तुमचा सौदा केला.
हम्म.
17 लाखाला तुमची किंमत झाली.
तुम्ही कोणाला विचारून सौदा केला?
15 लाख हो.
या बाईला विचारून सौदा केला ना.
तिचा काय संबंध आहे?
काय संबंध म्हणजे
मग आता तिने विचारलं का मला?
मला सांगा, तुम्ही या बाईचे मिस्टर आहेत ना, नवरा आहेत ना, मग पूर्ण अधिकार आहे तिला.
हा हा, कशाबद्दल? मग तिनं मला अगोदर विचारायचं ना, मी तुम्हाला विकते का नाही विकते, का काय करायचं का नाही करता, तुम्ही कसं काय परत परत आले, तिच्या म्हणण्यावर आले?
ते अजिबात अजिबात नाही.
ती काही सांगेल तुम्हाला.
17 लाख रुपयाला तुमची किंमत झाली.
नाही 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 नाही, चला तुम्ही जा आणि या माणसाला काढून दे तू.
तुम्ही त्यांच्या बरोबर जा.
काढून दे.
नाही नाही, तू काढून द्यायचा या आणून.
झालाय सौदा. नाही नाही, तुम्ही जा त्यांच्या बरोबर.
हे बघा, मी पोलीस बोलून तुम्हाला घेऊन जाऊ शकतो बरं का,
नाही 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 नाही, हा सौदा बिवदा मला मान्य नाही.
इज्जत मध्ये
हा सौदा मला मान्य, हिला घेऊन जा.
नाही
नाही नाही, हिला घेऊन जा. माझं एक आता आपण माझं राहू द्या बाजूला, हिलाच घेऊन जा तुम्ही, हिचा सौदा करू तुम्ही. हा हा, हिला घेऊन जा, हिला घेऊन जा तुम्ही.
दिलं मग तो भारी काम होईल.
हा, जा तिला घेऊन.
अहो मग 17 नाही, तुम्हाला तर 18 लाख देतो मग मी.
हा, जातला मला काही देऊ नका, जा तुम्ही घेऊन.
नाही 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 नाही, फुकटचं काही नको आम्हाला.
नाही नाही, काही देऊ नका, जा घेऊन. अहो ती बाई माझं नवऱ्याचा सौदा करती, तर ही बाई कशा काय कामाची?
अहो मिस्टर ऐका ना, 17 लाखाला तुमची किंमत केली नाही या बाईना, मग मी 18 लाख देतो ना तुम्हाला मोकळ्या मानाने.
हा हा, जा घेऊन बिंदास जा, जा घेऊन. हा, मोकळा म्हणजे जा घेऊन.
आणि 18 लाखाचं पेमेंट आहे ना.
काय ग तुला जायचंय का?
बाबा तुम्ही जा, तुमच्या इथं चला.
हा कुठं? हो हो मॅडम, शांत बसा तुम्ही, शांत बसा आता.
तुम्ही चला पहिले इथं, तुम्ही चला पहिले तिकडं.
अजिबात नाही,
जा जा तुम्ही, जा तुम्ही तिला घेऊन जा, जा तिला घेऊन
अहो तुम्ही घराच्या बाहेर निघा पहिले, चला. तुम्ही पहिले घराच्या बाहेर निघा, चला.
तुम्हाला घेतल्याशी जाणार नाही मी.
जा, तिला घेऊन.
अहो तुम्ही घराच्या बाहेर पहिले निघा.
नाही, जा तिला घेऊन.
हो अहो तुम्ही बाई आहे का कोण आहे?
तुम्ही माणसांचे वाट हे करता का? तुम्ही घराच्या बाहेर निघा, चला.
17 लाखाला कबूल गेले ना आता.
तुम्ही घराच्या बाहेर निघा, तुम्ही निघा पहिले इथून.
काय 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 काय
ऐका ऐका मॅडम,
काय
काय
शांततेत ऐका.
काय ऐकायचं?
हा,
अगोदर आपला सौदा झाला होता ना, हा त्याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला विकत घेतलं 1 लाख रुपये वाढवा देऊन 18 लाख रुपये झाले.
हा हो का? हा का?
आता तुम्ही चला गपचूप, तुम्ही चला.
तू असं अशा रस्त्याने निघा पहिले. तुम्ही रस्त्यात निघा पहिले. मला विकायची बात करता काय तुम्ही?
काय चाललं काय? मग आता काय तू माझा सौदा करायला निघाली त्या माणसा, मग तुझा सौदा करतो ना मी.
काय लागेल माणसाला काढा पाहिजे घराच्या बाहेर. या माणसाला घराच्या बाहेर पहिले काढा.
मॅडम मला त्यांच्यापेक्षा तुम्ही पसंत आहे, चला
ते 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 तू जाणे, तू जाणे, जा. तू
तुम्ही घराच्या बाहेर निघा
तुम्ही
जाणे, ती जाणे, जा
पहिले.
पसंत आहे, चला मला,
तुम्ही घराच्या बाहेर निघा पहिले.
जा तू.
चला लवकर चला.
या माणसाला सांगा बरं का.
मी आहे ना, मी सिक्युरिटी घेऊन येईल,
ते तू जाणे, तू जाणे. आणलाय कोणी तो? आणलाय कोणी तो? आणला कोणी तो?
आणला कोणी? आणलं कोणी म्हणजे?
आणला कोणी तो? तू आणला ना, मग तू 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 पाहिजे ते. तू मला विकायला निघाली ना.
निघा निघा बाहेर, घराच्या बाहेर निघा, चला.
तुम्ही चला.
नाही निघा तुम्ही घराच्या, निघा इथून.
जा जा जा, फुकट घ्या, जा फुकट घेऊन जा, जा
हो जाऊ का घेऊन घेऊन जाऊ का?
घराच्या बाहेर निघा.
त्यांची परवानगी घेऊन झाला, चला
फुकट जा, जा घेऊन फुकट
तुम्ही निघा घराच्या बाहेर, चला.
चला तुम्ही.
तुम्ही घराच्या बाहेर निघा पहिले, चला.
जा घेऊन.
डन का?
काय हो, तुम्हाला कळतं का?
अ?
हा,
काय अगं तू माझा सौदा करायला निघाली, त्या माणसाला घेऊन आला.
मग तुम्ही माझा करता का? मग तुम्ही माझा सौदा करता, बाई माणसाचा सौदा करता तुम्ही.
मग आता मग तू माझं तुला वाटलं का काही? मग तुला एवढा जड झालं, तुला एवढा जड झालो मी, मग म्हणजे मी तुला जड झालो म्हणून तू माझा सौदा करायला, मग आता असंच म्हणावं लागेल ना.
मग मी तुम्हाला जड झाली का? नाही, मी तुम्हाला जड झाली का मला ते सांगा. हो का?
मग
म्हणजे तुम्ही तुम्हाला 17 तुम्ही मला 18 विकता काय?
अगं अगं शांता, तसं नाही, तू समजून घे.
मग कसं आहे, कसं
बस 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 तू बाई समजून घे तू.
काय?
माझ्याकडून काय चुकतं तुला?
इथं बसा.
काय चुकतं माझ्याकडून सांग, काय चुकतं?
म्हणजे
मी तुला काय कमी केलं? काय कमी केलं मी तुला?
काय कमी केलं म्हणजे तुम्ही काम धंदे पाहता का?
मग मग हे चाललंय कसं आपलं? हे तुझे तुझे घरचे
हे चाललं म्हणजे याच्याकडून आण, त्याच्याकडून आण, त्याच्याकडून घे, भावाकडून घे, बहिणीकडून घे, काकाकडून घे, मग
अगं ऐक, तुझे घरचे येतात, खाऊन पिऊन जातात, काय म्हणतो का मी तुला?
देता म्हणून खाऊन पिऊन जाता,
मग खाऊन जातात ना ते तरी देतात.
त्याच्यावरच घर चाललंय आपलं. आलं.
नाही नाही नाही, असं थोडे असं तू म्हणती काय करत म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे तुला मी नकोच आहे का?
हा नाही पाहिजे.
नाही, मग जा दुसरा, मग जा दुसरा करून आणा काही, जा जा दुसरा.
जा पाणी आणा प्यायला, पाणी आणा प्यायला जा. डोकं लय दुखलं माझं पूर्ण, लय डोकं जाम झालं माझं, पाणी आणा.
अरे वा, अच्छा, आणतो आणतो आणतो, बरं आणतो.
बाई काय बाई, उलटा सौदा गळ्यात पडला. हा बाबाला सांगितलं कामधंदे करत नाही, ती जाहिरात कुठून पाहिली तो बाबा माझा सौदा करायला निघाला. ये रे बाईला घालगांडी शिंग, अशी गंमत झाली ती.
अरे
हं, लय डोकं दुखलं.
बस बस, ये दाबून दाबून देऊ, दाबून देऊ, दाबून देऊ डोकं, झोपा इथं.
तुम्ही मी 10 पट, तुम्ही डायरेक्ट 20 पट आहे माझ्यापेक्षा. आता ते करसाल ना तुम्ही?
हा हा
हा ते करसाल तुम्ही, ते तेवढं काम लय भारी जमतं तुम्हाला. हो डोकं दाबायचं.
हा.
हम्म, मी 10 पट आहे, तुम्ही कंप्लीट 20 पट आहे ना?
हम्म, बरोबर बरोबर आहे.
आहे का, आहे का नाही? हो बरोबर आहे. म्हणजे म्हणजे 10.
जोडी पण, जोडी देवाने चांगली बनवली आपली.
हा का?
मग भारी बनवली ना जोडी, ऐका नाही?
तर लाज वाटत आहे तुम्हाला, पर लाजा सोडलं तुम्ही, खरं सांगतो तुम्हाला लय लाजा सोडलं तुम्ही.
अरे तुला तुला वाटायला पाहिजे.
शांत बसा,
मग तू उद्या तू सौदा करायला निघाली नवऱ्याचा, मग कोणती बाई आहे, कोणची बाई आहे तू अशी?
पाणी पिऊन घे जरा रामा.
आयलं नशीबच पालत, तकदीर गांडू तर क्या करेगा पांडू. 18 लाखामध्ये मस्त बाई भेटली होती, परत बाईना पुन्हा गोळ घातला, बाबा गेल्या आणि दशम्या गेल्या. जाऊ द्या मोरद्या, नशिबा पुढे कोणाला जाता येत नाही. आता जातो घरी.